21व्या शतकात कर्मयोगाची ध्वजा संपूर्ण Maharashtra भर फडकवणारे वैराग्यमूर्ती श्री संत गाडगेबाबा यांनी आपल्या हयातीत सन 1905 ला श्री क्षेत्र ऋणमोचन येथे सेवा परमोधर्म याप्रमाणे अंध अपंग निराश्रितांकरिता अन्नदान व वस्त्रदानाचा सुरू केलेला महायज्ञ गेल्या 117 वर्षापासून अखंडितपणे सुरू आहे. यावर्षी देखील कोरोना विषाणूच्या पार्श्वभूमीवर शासनाच्या नियमांचे पालन करत संस्थेचे प्रमुख विश्वस्त बापूसाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनात खऱ्या अर्थाने मानवतेची सेवा म्हणून श्री बाबांची कर्मभूमी असलेल्या डेबुजी उर्फ श्री गाडगे महाराज लक्ष्मीनारायण संस्था ऋणमोचन येथे दर्यापूर अंजनगाव सुर्जी मतदारसंघाचे आमदार बळवंत वानखडे यांच्या समवेत उपस्थित दानशूर मंडळींच्या शुभ हस्ते दृष्टीहीन, दिव्यांग व गरजू मायबापांना सुंदर उबदार स्वरूपाचे फौजी ब्लँकेट, महिलांना साड्या, पुरुषांना स्वेटरचे मोफत वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला हरिभक्त परायण भरत महाराज रेडे, सर्जेराव देशमुख, सुभाष शिंदे, पनपलिया खत्री, सुखदेव भुतडा आदी यावेळी उपस्थित होते. प्रामुख्याने कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता श्री गाडगे महाराज मिशन मुंबईचे संचालक सागर देशमुख, गजानन देशमुख, व्यवस्थापक वसंत देशमुख यांच्या समवेत श्री बाबांची सेवक मंडळी यांनी परिश्रम घेतले.
सद्गुरू गाडगेबाबांच्या कर्मभूमीत गाडगेबाबांनी सुरू केलेलं कार्य अंध, अपंग, कुष्ठरोगी या लोकांना गाडगेबाबा आपल्या हयातीत बायांना लुगडे, पुरुषांना धोतर, ब्लँकेट. त्या काळामध्ये अत्यंत थंडीच्या कडाक्याच्या थंडीत बाबांनी ब्लँकेट वाटावे हा उपक्रम गाडगेबाबांनी 1905 साली या कर्मभूमीत सुरू केला. 80 वर्षाच्या सेवेमध्ये बाबांनी या सेवा कार्याला खंड पडू दिला नाही. त्या कपडे वाटपाबरोबर बाबा अंधपंगू गोरगरीब लोकांना मिष्टान्न भोजन द्यायचे. अशा वेळेला जवळजवळ 500 ते 600 लोकांना बाबा वस्त्रदान आणि भोजन देत होते. त्यानंतर गाडगेबाबांचं सेवाकार्य अखंडतेनं गाडगेबाबा ट्रस्ट ऋणमोचन, अंधपंगू सदावर्त ट्रस्ट ऋणमोचन संस्थेतर्फे गाडगेबाबा जाऊन 65 वर्षापर्यंत आजपर्यंत हे सेवाकार्य कुठेही खंडित झालं नाही. कोरोनाचा अभाव कोरोनाच्या सावटामुळे मागील वर्षी थोड्या कमी प्रमाणात वस्त्रदान झालं, परंतु यावर्षी भव्य दिव्य प्रमाणात कोरोनाचं सावट असतानासुद्धा शासनाचे निर्बंध पाळून या ठिकाणचा हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. त्यामध्ये माणसांना ब्लँकेट, फौजी ब्लँकेट, बायांना लुगडे, चादरी, मिष्टान्न भोजन, वरण भात, भाजी पोळी, बुंदी जिलेबी आणि बर्फी, म्हैसूर पाक अशा तऱ्हेचं स्वादिष्ट भोजन या ठिकाणी अंधपंगू लोकांना देऊन गाडगेबाबांचा हा प्रगट दिन गाडगेबाबा ट्रस्टच्या वतीनं संपन्न करण्यात आलेला आहे. हजारो भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित होते. सोशल डिस्टन्स ठेवून हा कार्यक्रम संपन्न केला. तेव्हा या सेवा कार्याला ज्या ज्या भाविक भक्तांनी उदार अंतःकरणाने कोणी ब्लँकेट दिले, कोणी लुगडे दिले, कोणी जेवणाकरता साहित्य दिले आणि गाडगेबाबांच्या या सेवा कार्याला माझ्या बाजूला उभे असलेले आदरणीय शरदरावजी वानखडे यांनी या भूमीमध्ये सुंदर सभामंडप व्हावा, इथे स्टेज व्हावं याकरता आपलं शेत दान दिलेलं आहे. तेव्हा या शरदरावजी वानखडे यांचं मी संस्थेच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो.
सुयोग गोरले, Vidarbha news, Chandur Bazar.